नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. अमेरिकेचे नियोजित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. अमेरिकेच्या स्थानिक वेळेनुसार दुपारी 12 वाजता आणि भारतीय वेळेनुसार सोमवारी रात्री 10:30 वाजता अध्यक्षपदाचा शपथविधी होणार आहे. रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी आणि रिलायन्स फाउंडेशनच्या अध्यक्षा नीता अंबानी हे या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अमृतासारखे पोषण मूल्य असलेले आईचे दूध बालकांसाठी आवश्यक असून वेळेपूर्वीच जन्मलेल्या तसेच कमी वजनाच्या बालकांसाठी मातेचे दूध अत्यंत गरजेचे आहे. पण मातांना दूध येत नाही, यावेळी इतर मातांचे दूध बालकांसाठी वापरता येते. याच उद्देशाने राज्यात तब्बल 26 ह्युमन मिल्क बँकांची स्थापना करण्यात आली असून त्यातून दरवर्षी 22,000 बालकांचे पोषण होत आहे. या सेवा कार्यात देशात राजस्थान पहिल्या क्रमांकावर असून त्या खालोखाल Maharashtra दुसऱ्या नंबरवर आहे. पुढील महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यासाठी महायुती सरकारने 83 लाख रुपयांच्या बॅग्स खरेदी करण्याचा निर्णय घेतला असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. जर बॅगांची गरज नसेल तर आमदारांनी त्या बॅगेचा त्याग करावा. दुसऱ्या बाजूला महायुतीच्या सरकारने अशा प्रकारे वायफळ खर्च करण्यापेक्षा या चुकीच्या प्रथा पुढे नेण्यापेक्षा नवे बदल करणे गरजेचे आहे. माझी बॅग मला देण्याऐवजी तो खर्च योग्य ठिकाणी वापरावा अशी विनंती रोहित पवार यांनी सरकारकडे केली आहे. महायुतीचं सरकार स्थापन होऊन देखील जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची घोषणा झाली नव्हती. 18 जानेवारीला रात्री उशिरा नावं जाहीर करण्यात आली होती. या नव्या पालकमंत्र्यांच्या यादीत अनेकांना सहपालकमंत्रीपदही मिळालं, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मंत्र्यांना संधी देण्यात आली नाही. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे व्यक्त केली होती. यानंतर राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. 19 जानेवारी रोजी रात्री उशिरा पत्रक जाहीर करून हा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात गेल्या 19 दिवसात 8 वाघांचा मृत्यू झाला. हे सर्वच मृत्यू संशयास्पद आहेत, पण कोणत्याही अधिकाऱ्याला त्यासाठी जबाबदार धरण्यात आले नाहीये. त्यामुळे वन खाते खरोखरच वाघांच्या संरक्षण व संवर्धनाविषयी गंभीर आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. चंद्रपूर बल्लारपूर येथे रेल्वे मार्गावर आजवर 50 पेक्षा अधिक वन्य प्राण्यांचा मृत्यू झालाय. राज्यात आतापर्यंत झालेले वाघांचे मृत्यू भविष्यात वाघांना असणारा धोका दर्शवणार आहेत. क्रीडा विश्वातून एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. पहिलाच खो खो विश्वचषक भारतात खेळवला गेला आणि भारताच्या महिला पुरुष दोन्ही संघांनी इतिहास घडवलाय. महिला खो खो संघानंतर पुरुष खो खो संघानेही नेपाळवर अंतिम सामन्यात मात करत विश्वचषकावर नाव कोरलंय. टीम India च्या महिला संघाने नेपाळला 38 गुणांच्या फरकाने हरवले.
राज्यातील पालकमंत्र्यांची यादी नुकतीच जाहीर करण्यात आली होती. पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद न मिळता जालन्याचं पालकमंत्रीपद मिळाल्याने त्यांनी मनातली खदखद व्यक्त केली आहे. मी बीडची मुलगी असल्याने जर मला बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर बीडची सेवा करण्याची संधी मला मिळाली असती तर आणखी आनंद झाला असता. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भरत गोगावले यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळाल्याने रायगडमध्ये शिवसेनेला धक्का बसलाय. अशातच आता शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. दैनंदिन व्यस्त जीवनशैली व दैनंदिन कामातून पक्षाच्या कामास आवश्यक तो वेळ देता येत नसल्याने तसेच पक्षासाठी समाधानकारक काम करता येत नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचं देसाई यांनी राजीनामा पत्रात म्हटलंय. कंगना राणावत मुख्य भूमिकेत असलेला इमर्जन्सी चित्रपट 17 जानेवारीला थिएटरमध्ये प्रदर्शित झाला असून या चित्रपटाने 3 दिवसात तब्बल 10 कोटींपेक्षा जास्त कमाई केली आहे. हा राजकीय सिनेमा माजी दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणीवर आधारित आहे. कंगनाने इमर्जन्सीमध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधींची भूमिका साकारली असून तिच्या अभिनयाचं खूप कौतुक होत आहे. टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये सुवर्णपदक आणि पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये रौप्य पदक जिंकलेल्या नीरज चोप्रा याने हिमानी मोर हिच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. नीरज चोप्राची पत्नी हिमानी मोर ही टेनिसपटू आहे. सोशल मीडियावर लग्नाचे फोटो पोस्ट करून नीरज चोप्राने अनेकांना आश्चर्याचा धक्का दिलाय. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.